ठरलं तर मग या मालिकेच्या 3 जुलैच्या भागामध्ये इकडे चैतन्य खूप अस्वस्थ असतो, कारण अर्जुन फोन उचलत नसतो आणि त्यातच महिपत साक्षी इकडून निघालेत की नाही निघालेत या गोष्टीची त्याला काही कल्पना नसते आणि तो विचार करत असतो, काय करू, महिपत आणि साक्षी कुठे आहेत हे कुणाला विचारू, असं विचारलं तर खूपच वियर्ड वाटेल, काय कळत नाहीये की नक्की काय करू ते, असं म्हणत चैतन्य इकडे तिकडे पाहत असतो आणि त्याच वेळेला मागून आता प्रताप आणि कल्पना यायला लागतात. इकडे तोपर्यंत सायलीला अर्धा तुकडा पेंडंटचा तुटलेला सापडतो आणि त्यानंतर तिला आता जग जिंकल्याचा आनंद होतो. अर्जुन पण खूप खुश होतो आणि फायनली फायनली आपलं काम पूर्ण झालंय. सायली, तू म्हणतेस ना शोधलं तर कोणतीही गोष्ट सापडते आणि तसंच झालेलं आहे, खरंच आपल्याला हवं ते सापडलंय, असं म्हणत अर्जुन आणि सायली दोघंजणं खूपच खुश होतात. पण इकडे तोपर्यंत प्रताप आणि कल्पना बोलत असतात. त्यावेळेला प्रताप म्हणतो, तो महिपत कुठे दिसला नाही मगापासून. यावरती कल्पना म्हणते, मी पाहिलं, तो आणि साक्षी गाडीत बसून मगाशी निघून गेले, तेव्हाच मी सुटकेचा निश्वास सोडला. हे ऐकल्यावरती लगेचच चैतन्याला समजतं की महिपत आणि साक्षी हे दोघंजणं इकडून निघालेत. नाही नाही, हे दोघंजणं निघालेत तर थोड्याच वेळात ते घरी पोचतील, मला अर्जुनला कळवायला पाहिजे. अर्जुन कॉल उचल, अर्जुन कॉल उचल असं म्हणत तो आता इकडे कॉल उचलायला सांगत असतो, पण अर्जुनचं लक्ष मात्र त्याच्या कामात असतं आणि त्यामुळे तो काही कॉल उचलत नसतो. त्यानंतर मग आता सायली म्हणते, सर चला, आपल्याला पेंडंट तर सापडलेला आहे, आता आपण हे पेंडंट घेऊन निघूया. यावरती अर्जुनच्या डोक्यात काहीतरी वेगळंच असतं. अर्जुन म्हणतो, एक मिनिट थांब सायली, आणि त्यानंतर तो आता ते पेंडंट आणि आपल्याकडचा तुकडा हे जॉईंट करून पाहतो तर दोन्ही तुकडे जॉईंट होतात आणि फायनली कन्फर्म होतं की हा पेंडंट तेच आहे. मग हे कन्फर्म झाल्यावरती आता इकडे सायली त्याचा फोटो काढते. तोपर्यंत इकडे आता बाकीच्या गोष्टी असतात आटपायच्या, तितक्यातच महिपत आणि साक्षी आता गेटमधून आतमध्ये येतात. दोघं जण आत येतात तेव्हा साक्षी म्हणत असते, बरं झालं अण्णा आपण तिकडून निघालो, मला ना खूपच सफोकेट होत होतं, असं बऱ्याच दिवसांनी अशा ठिकाणी गेल्यामुळे मला ना खूप त्रास होतो. असं म्हणत असताना महिपत म्हणतो, ठीक आहे, आलो ना आता आपण घरी. असं म्हणत महिपत आणि साक्षी हे दोघं जण आपल्या रूमच्या दिशेने यायला निघतात. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली बाकीचे पुरावे जे कोणते मिळत आहेत का ते घेण्याचा प्रयत्न करत असतात. अल्बम काढतात, फोटो काढतात त्याच्यामधले आणि जे काही असे पुरावे घेता येतील ते घेण्याचा प्रयत्न करत असताना सायली म्हणते, सर हे पेंडंट जर का घेऊन जायचं नाही तर आपल्याकडे पुरावा काय राहणार? अर्जुन म्हणतो, मी सगळं नंतर एक्सप्लेन करेन, पण आत्ता हे पेंडंट घेऊन जाणं हे आपल्यासाठी खूप रिस्की आहे. अर्जुनच्या वकिली डोक्यामध्ये अनेक काही गोष्टी असतात, पण सध्या त्या सायलीला न सांगता फक्त आता तो इतकंच सांगत असतो, काहीही झालं तरीसुद्धा हे पेंडंट घेऊन जायचं नाही.
तितक्यात आता इकडे त्यांना चाहूल लागते की महिपत आणि साक्षी हे दोघं जण घराच्या दिशेने आलेले आहेत, दार उघडलेलं आहे. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, अरे हे दोघं जण आत सुद्धा आले, म्हणजे आता आता हे वरती येतील, काय करायचं? अर्जुन आणि सायली दोघंही जण चांगलेच घाबरतात. आता काय करायचं काय करायचं हे कळत नसताना अर्जुन म्हणतो, थांबा, या रूमच्या बाहेरून कुठे जाण्यासाठी आपल्याला गेट म्हणजे एक्झिट आहे का ते बघूया. असं म्हणत दोघं जण बाहेर येतात. तर तिकडे एक गॅलरी असते. त्या गॅलरीतून खाली उतरण्यासाठी काहीतरी आता लटकवायला पाहिजे, त्याला धरून आपण खाली उतरू शकतो. असं म्हणत अर्जुन आणि सायली इकडे तिकडे आता शोधाशोध करतात, जेणेकरून त्यांना योग्य पद्धतीने खाली निघता येईल. हे सगळं होत असताना मग आता गॅलरीच्या इथे एक बेडशीट बांधली जाते आणि त्या बेडशीटवरून दोघंजणं खाली उतरण्याचा प्रयत्न करतात. अर्जुन आता आतून बेडशीट आणतो आणि ती बेडशीट त्या रेलिंगला बांधतो. रेलिंगला बेडशीट बांधून तो आता आत खाली उतरण्याचा प्रयत्न करत असताना साक्षी इकडे आपल्या रूममध्ये येते. साक्षी ज्या वेळेला रूममध्ये येते आणि पाहते तर काय, तिला कळतच नसतं की या सगळ्यामध्ये आता आपली रूम अशी अस्ताव्यस्त का पसरले. बरं, चोरी झाली म्हणावी तरी सगळे काढलेले दागिने, कॅश ह्या सगळ्या गोष्टी आता समोर बेडवरती पसरलेल्या असतात. म्हणजे चोरी झालेली नाहीये. चोरी झाली नाही, मग हे सगळं काढलं तरी कोणी? तिला आता एक न शंभर प्रश्न पडतात आणि ती विचार करायला लागते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे. म्हणून ती इकडे तिकडे पाहायला लागते आणि तिला गॅलरीचं दार उघडं दिसतं. गॅलरीचं दार उघडं दिसल्यामुळे धावत पळत ती गॅलरीच्या दिशेने यायला लागते. गॅलरीच्या दिशेने आल्यावरती तिच्या लक्षात येतं, अरे बापरे, इथे तर काहीतरी बांधलेलं आहे, म्हणजे इथूनच कोणतरी खाली गेलंय आणि तीच व्यक्ती माझ्या रूममध्ये आली होती. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे साक्षी घाबरते. अण्णा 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 असं मोठ्या मोठ्यानी ओरडायला लागते. त्यावरती महिपत येतो आणि काय झालं? यावरती साक्षी म्हणते, हे बघा काय झालंय. असं म्हणत ती आता आपली रूम अस्ताव्यस्त पडलेली, सगळे दागिने काढलेले, सगळे कागदपत्र, अल्बम, अनेक गोष्टी इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलेल्या आता ह्या सगळ्या दिसत असतात. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता साक्षी गडबडते. महिपत म्हणतो, चोर आला होता का? काय नक्की घडलं होतं? आणि मग हा सिक्युरिटी गार्ड काय झोपला होता का? असं म्हणत मग मात्र आता इकडे तो सिक्युरिटी गार्डच्या नावाने आरडाओरडा करायला लागतो आणि बोंबलायला लागतो, बाहेर ये, आत ये, लवकर आत ये, काय चाललंय तुझं? असं म्हटल्यावरती अर्जुन सायली तोपर्यंत जोपर्यंत सिक्युरिटी गार्डला महिपत ओरडत आहे तोपर्यंत अर्जुन सायली एका कोपऱ्यात लपून बसलेले असतात. कारण बाहेर जाणार कसं, सिक्युरिटी गार्ड तिथेच उभे असतात. आणि ज्या वेळेला महिपत जोराजोरात ओरडून आता सिक्युरिटी गार्डला बोलवतो त्यावेळेला सिक्युरिटी गार्ड आत जातो आणि अर्जुन सायलीला हीच संधी सापडते. ते दोघं जण पटकन गेटमधूनच बाहेर येतात. गेटमधून बाहेर आल्यावरती मग आता पटकन आपल्या कारमध्ये बसतात आणि कारमध्ये बसून निघून जातात. फायनली अर्जुन सायली तर निघून जातात, पण पण मात्र इकडे आता महिपतच्या डोक्यामध्ये आता विचार यायला लागतो आणि एक असा पुरावा राहिलेला असतो की ज्याच्यामुळे अर्जुन सायली या घरात येऊन गेले आणि त्यांनीच या घरामध्ये येऊन आता हे सगळं केलेलं आहे हे महिपत आणि साक्षीला समजणार असतं. इकडे तोपर्यंत महिपत जोराजोरात सिक्युरिटी गार्डला आरडाओरडा करून बोलवून घेतो. आरडाओरडा करून बोलवून घेतल्यावरती तो म्हणतो, काय रे, काय करत काय होतास तू? झोपा काढत होतास का? आणि या गोष्टीचे मी तुला पैसे देतो का? असं म्हटल्यावरती तो आता म्हणतो, काय झालं, काय झालं? महिपत म्हणतो, तुझ्या बापाला गावाला पोर झालंय, जातोस बारशाला भावाच्या? असं म्हटल्यावरती तो म्हणतो, सर काय झालंय? यावरती महिपत म्हणतो, तू काय करत होतास? घरामध्ये चोर घुसले होते, सगळं सामान अस्ताव्यस्त केलंय, तू काय झोपा काढत होतास की काय? यावर तो म्हणतो, नाही, मी गेटवरतीच होतो आणि मी तिकडेच होतो तुम्ही गेल्यापासून, कोणी आत येण्याची शक्यताच नाही आहे. असं म्हटल्यावरती साक्षी म्हणते, अण्णा त्याला जाऊ दे, आपण बघूया ना नक्की काय झालंय ते. असं म्हटल्यावरती आता इकडे साक्षी सांगायला लागते, अण्णा मला काय वाटतं माहिती आहे का, माझ्या रूममधले सगळे दागिने आणि सगळी कॅश, खूप कॅश आणि खूप दागिने होते, पण ते सगळे जसेच्या तसे आहेत. कोणत्याही प्रकारची कॅश नाही चोरीला गेले, कोणत्याही प्रकारचे दागिने नाही चोरीला गेलेत. मग मला सांगा, चोर कशासाठी आला होता? चोर चोरी करायला आलाच नव्हता, चोराचा उद्देशच काहीतरी वेगळा होता. अण्णा तुम्हाला समजतंय का? यावरती महिपत म्हणतो, म्हणजे काय म्हणायचं तुला? साक्षी म्हणते, मला नाही माहिती काय म्हणायचंय ते, तुम्ही ताबडतोब पोलिसांना कॉल करा आणि पोलिसांना कॉल करून बोलवून घ्या. महिपत म्हणतो, ए पोरी, पोलीस जर का आले ना तर इथून मला उचलून जेलमध्ये टाकतील, कारण आपल्या घरामध्ये बेहिशोबी मालमत्ता, बेहिशोबी मालमत्तेचे कागदपत्र, आपल्या घरामध्ये तेवढ्याच बंदुका, तेवढ्याच तलवारी, तेवढेच खंजीर आहेत. हे सगळं ज्या वेळेला पोलीस येऊन पाहतील ना तेव्हा तो चोर राहायला बाजूला, मलाच अडकवतील जेलमध्ये. अगं सर्वसामान्य लोक असतात ना, ती लोकं पोलिसात कंप्लेंट करतात. जी साधीसुधी लोकं असतात, ज्या साध्यासुध्या लोकांना आता इकडे न्यायाची अपेक्षा असते, ती लोकं फोन करतात. आपल्यासारख्या लोकांनी फोन केला ना तर आपल्याला जेलमध्ये अडकवतील आणि खडी फोडायला लावतील, आपण नाही कंप्लेंट करू शकत. यावरती साक्षी म्हणते, पण अण्णा मग काय हातावर हात ठेवून आपण बसून राहायचं आहे का? आपल्या घरात कोणीतरी येतं, चोरी न करता काहीतरी घेऊन जातं, म्हणजे उद्देश तरी काय होता त्याचा? असं म्हणत मग मात्र इकडे साक्षीला हळूहळू संशय यायला लागलेला असतो की काहीतरी असं घडतंय की ज्याच्यामुळे आपल्या या केस संदर्भात याचा संबंध आहे. त्यानंतर मग आता अर्जुन आणि सायली चिखलातून येऊन खिडकीतून आतमध्ये आल्यामुळे अर्जुनच्या जे काही बूट असतात, शूज असतात, त्या शूजचे ठसे खाली पडलेले असतात, खाली लागलेले असतात खिडकीतून आत येताना. आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे ज्या वेळेला साक्षी ते पाहते तेव्हा ती म्हणते, अण्णा बघा, चोर इकडून आला होता, या खिडकीतून चोर आला होता आणि खिडकीतून येताना त्याच्या पावलांचे ठसे इथे उमटले. दिसतंय तुम्हाला अण्णा? म्हणजे हे पावलांचे ठसे आहेत ना, हेच ठसे आता त्या चोराचे आहेत असं म्हणत ती ते शूजच्या ठशांचा फोटो काढते, जेणेकरून हे शूज कुणाचे आहेत किंवा काय आहेत याची आता आपल्याला कल्पना यावी. यासाठी मग आता ती फोटो काढते आणि ते फोटो कुणाचे शूजचे असतील हा शोध घेऊन आपल्या घरापर्यंत कोण आलं होतं या गोष्टी तिला शोधायच्या असतात. त्यानंतर आता महिपत सांगतो, तू टेन्शन घेऊ नकोस, तसंही घरातून काही गेलेलं नाही आहे, महिपतच्या घरामध्ये चोरी करण्याची कुणाची हिंमत असणार आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे साक्षीला मात्र वेगळाच संशय असतो. साक्षीच्या मनामध्ये काहीतरी वेगळं चालू असतं. नाही नाही, काहीतरी असं घडलंय की ज्याच्यामुळे तिला आता आपल्या जीवाला धोका आहे किंवा केसच्या संदर्भात काहीतरी आहे असं वाटतं. आणि मग ती लगेचच फटाफट सगळे फोटो काढते आणि ती विचार करते, ह्या फोटोवरूनच खरा माणूस कोण आहे त्या माणसाला मी आता पकडणार म्हणजे पकडणार असं तिच्या डोक्यामध्ये असतं. तोपर्यंत महिपत इकडे तिकडे पाहत असतो. त्याला कळत नसतं की नक्की या सगळ्यामध्ये कोण आलं होतं, काय आलं होतं आणि काय घडलं होतं. महिपत इकडे तिकडे पाहत असताना अर्जुन सायली घरी येतात आणि अर्जुनच्या शूजला तिथली सगळी माती लागलेली असते. अर्जुनच्या शूजला माती लागली असल्यामुळे तो आता ते शूज बाहेर काढतो आणि शूज बाहेर काढून अर्जुन सायली दोघंजण आत जातात. ज्या वेळेला अर्जुन सायली दोघंजण आत जातात आणि त्याच वेळेला इकडे आता प्रिया सगळेजण आत बसलेले असतात आणि त्यावेळेला प्रताप म्हणायला लागतो, काय रे अर्जुन, तू तर आमच्या आधी बाहेर पडलास, मग इतका उशीर का झाला बरं तुला घरी यायला? यावरती मग आता कल्पना म्हणते, हो अर्जुन, अरे तुम्ही तर कधीच बाहेर पडलात, त्यानंतर बराच वेळानंतर आम्ही इकडे त्या एक्सपोच्या बाहेर पडलो, मग असं काय घडलं की तुम्हाला यायला इतका उशीर झाला? यावरती आता नाकमध्ये घालत प्रिया सांगायला लागते, काही नाही, खोटारडी आहे खोटारडी, डोकं दुखतंय डोकं दुखतंय असंही म्हणत होती ना, डोकं दुखत असतं तर कुठे बाहेर गेली होती असं म्हणत प्रिया आता खोटारडे आरोप करायला लागते. त्यावरती अर्जुन सायलीला फक्त दोघांनाच माहिती होतं असतं की आपण कुठे गेलोय आणि ते कुणालाही ते सांगू शकत नसतात आणि त्यामुळे आता इकडे ते दोघं जण गप्प बसतात. प्रिया म्हणते, काही नाही काही नाही, खोटारडीच आहे ही, हिला ना काही बरं बिरं नव्हतं वाटत, व्यवस्थित होती ही. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, तन्वी तू जरा शांत बसशील का, त्या दोघांना बोलायला वेळ देशील का, नक्की काय झालंय हे ते दोघंच जण सांगू शकतात ना, तू कशाला या सगळ्यामध्ये पडते असं म्हणत प्रताप तिला चांगलंच फटकारतो. त्यावरती प्रिया म्हणते, वा वा बाबा, एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय. मी ज्या वेळेला महिपत शिकरेच्या घरी गेले होते तेव्हा तुम्ही कुणीही मला बोलायची संधीसुद्धा दिली नव्हती.
तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती इतका वार केला होता, मला कोणीही विचारलं पण नाही की तू महिपतच्या घरी का गेली होतीस, बघितलं सुद्धा नाही की मी का गेले होते, विचारलं नाही, डायरेक्ट माझ्यावरती आरोप केले. आणि एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरं न्याय, म्हणजे अर्जुन आणि सायली कुठे गेले होते हे आपण ऐकून घ्यायचं आहे. आणि आता या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला माझ्यावरती आलं तेव्हा नाही कुणी ऐकून घेणार. वा वा, प्रत्येकाला वेगळा न्याय का तुमचा? यावरती तिचीच री ओढत अश्विन म्हणतो, हो बरोबर आहे, म्हणजे डॅडा त्यावेळेला ती माझ्या जीवाची भीक मागण्यासाठी आता इकडे गेली होती महिपत शिकरेकडे आणि त्यावेळेला आपण आता तिला समजूनच घेतलं नव्हतं. म्हणजे दादाने आता या सगळ्यामध्ये हे केलं तर मात्र बरोबर आणि तन्वीने केलं तर चुकीचं का, असं म्हणत तो सुद्धा तिची री ओढतो आणि प्रतापला चक्क जाब विचारायला लागतो. आणि यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन अरे सांग ना कुठे होतास तू? यावरती कल्पना सुद्धा काळजीपोटी विचारत असते. त्यावरती अर्जुन म्हणतो, कसं खरं सांगायचं तर सायलीचं डोकं दुखत होतं, डोकं दुखत असल्या कारणाने आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो. यावरती अश्विन म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्ही हे विसरलात का, तुम्ही हे विसरलात का की घरामध्ये सुद्धा तुमचे एक डॉक्टर आहे आणि तुम्ही बाहेरच्या बाहेर डॉक्टरांकडे गेलात. यावरती अर्जुन म्हणतो, अरे त्याचं काय झालं, तू एक्सपोमध्ये होतास आणि सायलीचं डोकं जरा जास्त दुखत होतं म्हणून आम्ही डॉक्टरांकडे जाऊन आलो, बस इतकंच, बाकी काहीच नाही, असं म्हणत अर्जुन आता इकडे समजवत असतो. आणि त्यानंतर मग इकडे तो सांगतो की हो आम्ही डॉक्टरकडेच गेलो होतो, सायली सांगते. आणि त्यानंतर म्हटलं जरासं मोकळ्या हवेत जाऊया, म्हणून मीच यांना म्हटलं की आपण थोडं बागेत बसूया का, मोकळ्या हवेत बसल्यावरती मला जरा बरं वाटेल, बस बाकी काहीच नाही. आणि त्यामुळे मी आता यांच्यासोबत बागेत बसले होते, फ्रेश हवेवरती बसले, वेळ कसा गेला कळलंच नाही आणि मीच यांना म्हटलं की जरा इकडे बसूया. आणि काय ग प्रिया, माझ्या नवऱ्यासोबत जर का मी बाहेर गेले, बाहेर वेळ घालवला तर त्यात चुकलं कुठे? माझ्या नवऱ्यासोबत बाहेर जाणं हा काही गुन्हा आहे का? मी माझ्या नवऱ्यासोबत बाहेर फिरू शकत नाहीये का? असं म्हणत सायलीने उलटा गेम केलेला असतो, प्रियालाच तिच्या ट्रॅकमध्ये अडकवलेलं असतं. आणि त्यावरती प्रताप म्हणायला लागतो, सायली तू कुणाकडे लक्ष देतेस, तू लक्ष देऊ नकोस. हे बघ, तू अर्जुनसोबत बाहेर गेलीस तरी काही फरक पडत नाहीयेस, तू त्याची बायको आहेस, तुम्ही दोघं जण नक्कीच बाहेर जाऊ शकता. इकडे प्रिया विचार करते, नाही नाही, हे दोघं जण नक्कीच बागेत गेलेले नव्हते, हे दोघं जण इतक्या लवकर निघाले, तिकडून गेले कुठे, काय गेले, मला या सगळ्याचा शोध घ्यायला पाहिजे, नक्कीच काहीतरी गडबड झालेली. दोघं जण आपल्या रूममध्ये निघून जातात, पण प्रियाच्या डोक्यामध्ये आता इकडे संशयाची सुई टिकटिक करत असते, नक्की काय आहे मला शोधून काढलंच पाहिजे. इकडे तोपर्यंत उदास प्रतिमाला समजवण्यासाठी आता इकडे रविराज येतात आणि प्रतिमा काय चाललंय तुझं, तू कसला विचार करते आहेस? यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, खरं तर मी तुमचा आणि डॉक्टर श्रद्धा यांचा वेळ वाया घालवत आहे, कारण इतकं सगळं तुम्ही माझ्यावरती वेळ खर्च करताय, पैसा खर्च करताय, पण त्या सगळ्याचा काहीच उपयोग होत नाहीये, मला खरंच काही आठवत नाहीये आणि का इतका पैसा आणि वेळ तुम्ही खर्च करताय नका माझ्यावरती इतका पैसा आणि वेळ खर्च करू. यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तू अर्धा रिकामा ग्लास बघतेस पण अर्धा भरलेला ग्लास तुला दिसतच नाहीये. अगं कित्येक गोष्टी आहेत. त्या दिवशी तू गजरा माळत होतीस, गजरा मळता मळता तुझ्या आवडीचं गाणं आठवत होतीस. इतकंच नाही तर पूर्णाजीच्या सारखा तू जेवणसुद्धा बनवायला लागलीस. सेम टू सेम पूर्णाईच्या हातची चव तुझ्या हाताला येते आहे. मग हे सगळं असं असताना तुला काही आठवत नाही हे म्हणणं कितपत योग्य आहे प्रतिमा? नाही नाही, असं नाही आहे. तुला माहिती आहे की डॉक्टर श्रद्धा यांच्या ह्याचा उपयोग होतोय, थोडा थोडा उपयोग होतोयच ना, मग आपण आपले प्रयत्न कसे थांबवायचे? असं म्हणत रविराज तिला पॉझिटिव्ह गोष्टींची आठवण करून देत असतात की तिला सगळं आठवत आहे किंवा तिला या सगळ्यामध्ये आता हळूहळू गोष्टी आठवत आहेत. पण इकडे नागराज हे सगळं ऐकत असतो आणि तो विचार करत असतो, बरोबर आहे, जे प्रतिमाला वाटतंय ना तसंच घडलं पाहिजे, तिच्या मनाचा कॉन्फिडन्स हळूहळू लूज झाला पाहिजे, तरच माझा डाव यशस्वी होईल. पण आता रविराज मात्र आपल्या बायकोला परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे सायली रूममध्ये येते, ती चिडलेली. त्यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं बायको, आज तर किती छान दिवस आहे, आपल्याला पुरावा पण सापडलाय आणि तू इतकी का चिडलेली आहेस? यावरती सायली म्हणते, काय गरज होती खाली खोटं बोलायची, काय गरज होती खाली सांगायची की आपण डॉक्टरांकडे गेलो होतो? घरामध्ये डॉक्टर असताना आपण कधी दुसऱ्या डॉक्टरांकडे जातो का? यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलायचं, काय सांगायचं, त्यावेळेला जे सुचलं ते मी बोललो, पण त्याच्यात काय इतकं? सायली म्हणते, नाही नाही, हे खोटं बोलणं मला आवडत नाहीये. अर्जुन म्हणतो, सोड ना, आपल्या हातात पुरावा सापडलाय ना. यावरती सायली म्हणते, कसला पुरावा, कोणता पुरावा, जो पुरावा आपण तिकडेच ठेवून आलो, असं म्हणत सायली म्हणून जास्त चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा सांगते, नाही, माझ्या बाबतीत ज्या गोष्टी होत आहेत ना त्यामुळे माझा आत्मविश्वास कमी होत आहे. रविराज म्हणतात, अजिबात नाही, तू चुकीचा विचार करतेस, तुझ्यासोबत ज्या पॉझिटिव्ह गोष्टी होत आहेत त्याचा तू विचार कर आणि बाकी निगेटिव्ह सगळं सोडून दे. थांब, मी तुला गोळ्या देतो, असं म्हणत रविराज ड्रॉवर उघडून गोळ्या द्यायला लागतात. नागराज हादरतो, मी हे ते चुकीच्या गोळ्या ठेवल्यात हे जर का दादाला समजलं तर? नाही नाही, दादा तर मला चांगलंच सोलून काढेल, काय करू काय करू, असं नागराज विचार करत असताना रविराजांच्या हातामध्ये त्या गोळ्यांचं पॉकेट लागलेलं असतं. इकडे तोपर्यंत सायली चिडलेली असते आणि का आपण पुरावा ठेवून आलो, असं केलं तसं केलं, असं सायलीची बडबड बडबड चालू असताना अर्जुन तिच्या तोंडावरती हात ठेवतो आणि मी बोलू का? अगं ते पेंडंट आपण आणून कोर्टात काय सिद्ध करणार होतो की हे साक्षीचं आहे? तिने डिनाय केलं असतं, आपल्याकडे काय पुरावा आहे साक्षीचा आहे मुळातच. आणि तो तुटलेला तुकडा हा आपण पोलीस स्टेशनला सबमिट करणं गरजेचं होतं, तो आपण आपल्याकडे ठेवलाय. आपल्यावरतीच प्रश्न विचारला जाईल की हा तुकडा का ठेवलात, आणि साक्षीचं पेंडंट तुम्हाला साक्षीच्या घरून सापडलं तर आपल्यावरती चोरीचा आरोप येईल. दोन्ही केसमध्ये आपण हे नाही करू शकत आहोत. म्हणूनच आपल्याला कोर्टामध्ये सुसूत्र पद्धतीने पुरावा कसा मांडायचा हा आधी विचार केला पाहिजे आणि त्यानंतर पुढचं, असं म्हणत अर्जुनने डायरेक्टली सायलीला सगळं समजावलेलं असतं. इकडे तोपर्यंत साक्षीने तो फोटो जो तिने आपल्या घरात शूजच्या ठसांचा काढलेला असतो तो प्रियाला पाठवल्यावरती प्रिया आता अर्जुनचे शूज बघते, त्याला पण माती लागलेली असते आणि ती ते शूज घेऊन जाणार आणि ती विचार करते मी आता हे साक्षीला पाठवते. तितक्यात सायली ते शूज घेते आणि यांचे शूज कोणीही हात लावलेला मला आवडणार नाही असं म्हणते. पण तोपर्यंत प्रिया आता लगेचच फोन करून साक्षीला सांगते, साक्षी तुझ्या घरात चोरी झालेले तू मला फोटो पाठवलेस ना, त्या फोटोमधले शूज अर्जुनचे आहेत. मी अर्जुनचे शूज आज बघितले, त्याला माती लागलेली होती असं म्हटल्यावरती मग आता सायलीने हे ऐकलेलं असतं. त्यानंतर सायली पुरावे मिटवणार असते.